यंदाचे खान्देशभूषण, खान्देशउद्योगरत्न व खान्देशश्री पुरस्कार जाहीर. उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ आयोजित ग्लोबल खान्देश महोत्सव निमित्त दिले जाणारे खान्देशभूषण, खान्देशउद्योगरत्न, खान्देशश्री पुरस्कार यावर्षी पद्मश्री चैत्राम पवार व महाराष्ट्र केसरी युवराज वाघ यांना खान्देशभूषण, नरेंद्र सूर्यवंशी यांना खान्देशउद्योगरत्न, तर बी एन पाटील, डॉक्टर विजय महाजन, हेमराज बागुल, आशिष पाटील, रामचंद्र भिसवणे यांना खान्देशश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. ग्लोबल खान्देश महोत्सव दिनांक अठ्ठावीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दररोज संध्याकाळी चार ते रात्री दहा या वेळेत रंगणार. चार दिवसीय शानदार, बहारदार व दिमाखदार खानदेशी संस्कृतीचा सांस्कृतिक महोत्सव. उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळाचे व समित्यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ग्लोबल खान्देश महोत्सव ऐतिहासिक व संस्मरणीय होण्यासाठी कंबर कसली आहे.